तिकडे छत्रपती संभाजीनगरच्या फारोळ गावात एक अजबच प्रकार घडलाय. आठ दिवसांपूर्वी या गावातील एका गायीच्या वासराला पिसाळलेला कुत्रा चावला. काल सकाळी हा वासरू मृत्युमुखी पडलाय. विशेष म्हणजे वासरू गायीचं दूध पित असल्यानं गायीला देखील याचं इन्फेक्शन झाल्याची अफवा गावात पसरली. बरं, या गायीचं दूध गावातल्या अनेक घरांना पुरवठा केला जात होतं, त्यामुळे आपल्याला देखील इन्फेक्शन होईल म्हणून अख्खं गाव शासकीय रुग्णालयात रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी पोहोचलं. परिस्थिती अशी आहे की रुग्णालयात इंजेक्शन पुरत नाहीयेत. लोक रुग्णालयात रांगा लावून इंजेक्शन घेत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, हा सगळा प्रकार नेमका काय आहे?
अत्यंत हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. फारोळ्या गावातली ही सगळी घटना आहे. एका वासरूला कुत्र्याने चावलं आणि तो वासरू मेला. मात्र हा वासरू जो आहे तर एक गाईचं दूध पित होतं आणि या गाईचं दूध परिसरातील अनेक घरांना जात होतं. त्यामुळे अफवा पसरली की इन्फेक्शन आपल्यालाही होणार आणि हे गाव मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, बिडकीनच्या शासकीय रुग्णालयात अख्खं गाव हे रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी उलटलं आहे. कालपासून आतापर्यंत तब्बल दोनशे जे आहे तर लोकांनी इंजेक्शन घेतलेले आहे आणि अजून ही गर्दी ही काही थांबायला तयार नाही. हे सगळे लोक रांगेत उभा आहे फक्त ते रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी. एकीकडे ही परिस्थिती आहे आणि दुसरीकडे इंजेक्शन घेण्यासाठी अजूनही नोंदणी देखील या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जे काउंटर आहे घाटी रुग्णालयाचं त्या ठिकाणी हे लोक रांगा लावून उभा आहे. नेमकं काय घडलं इथल्या लोकांशी थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मामा, काय झालं तुमच्या गावातले एवढे लोक इकडे कशाला आले?
हे गाईला वासराला कुत्रं डसलं होतं आणि ते गा वासरू मेलं, त्याचं दूध सगळ्या गावानं दही दूध खाल्लं, त्यानं हे हे इंजेक्शन घेण्यासाठी आलेले. बाकी हो हो सगळं सर्व लहान मुलं बी आणलेली सर्व.
बरं, लेकरं बाळ सगळेच घेऊन आले तुम्ही? बरं, गावातलं कोण कोण आलाय, कोणी उरलंय का गावात?
नाही नाही अजून तर पण या राहिलेली बी राहिले पुरं गावात आहे आमच्या इकडं कालपासून.
काय झालंय इथं? इंजेक्शन कमी पडत आहे का?
त्यांनी सांगितलं निलजगावला बाकीच्या सगळे.
का बरं,
काय सांगितलं काही सांगितलं नाही त्यांनी, पण निलजगावला म्हणले.
म्हणजे इथं आता इंजेक्शन पुरत नाही म्हणजे?
नाही नाही, त्याचा अर्थ त्यांनी सांगितलं निलजगावला राहिलेलं. आता मारवाडी लोक आता जे लाईन मध्ये आतमध्ये जा तुम्ही डॉक्टर साहेबांना विचारा, त्यांनी निलजगाव.
नेलसगावला दुसरी घाटी आहे का?
हा, निलजगावला मेन घाट आहे आपलं.
नक्कीच ही सगळी परिस्थिती आहे. या रुग्णालयात आता इंजेक्शन देखील पुरत नाहीये. थोडंसं चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे या ठिकाणी घाटी रुग्णालयातलं हे चित्र आहे. संपूर्ण गाव म्हणजे महिनाभरापूर्वी जन्मलेल्या लेकराला घेऊन सुद्धा लोक जे आहेत तर या ठिकाणी या आपल्याला पाहायला मिळतात. लहान लहान मुलं, आई वडील जे घरात असेल, लोकांनी काम धंदा सगळा सोडलेला आहे, शेतीचे कामं सोडलेले आहे. सगळे लोक फक्त रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळतात. माहिती आहे की या ठिकाणी अजूनही इंजेक्शन आता पुरत नाहीये, त्यामुळे बाजूला असलेल्या आठ ते दहा किलोमीटर असलेलं जे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी लोकांना पाठवलं जात आहे. कारण मोठी गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे आणि सगळ्या लोकांना जे आहे तर रेबीजचं वैद्यकीय अधिकारी. मॅडम, मला सांगा की हे लोक का गर्दी करतात?
अं, काल इकडे मारोळा गावामध्ये एक घटना घडली. त्या घटनेच्या अनुसार अ, लोकांचं असं म्हणणं होतं की एका वासराला गाईच्या एका कुत्र्याने चावलं होतं आणि ते वासरू अचानक मरण पावलंय, रेबीज झाल्यामुळे मेलं असं लोकांचं इथलं म्हणणं आलं गावकऱ्यांचं. आणि त्या गाईचं दूध ह्या गावातल्या लोकांनी पिलं, काहींनी दही खाल्लं, त्यामुळे त्यांच्या मनात अशी भीतीचं वातावरण निर्माण झालं की आपल्याला रेबीज होतो की काय. त्या कारणाने हे सगळेचे सगळे कालपासून इकडे गर्दी करतायत, व्हॅक्सिन घेण्यासाठी येत आहेत. आणि मी त्यांना सांगू इच्छिते की National Rabies Control Programme N R C पीच्या अंतर्गत आम्ही अ, तज्ज्ञांशी पण याच्याविषयी च- चर्चा केली, सखोल माहिती विचारली असता आपल्याला असं माहित माहिती मिळालेली आहे की अ, रेबीज झालेल्या गाईचं अगर असं दूध किंवा दुधाचे प्रोडक्ट, पनीर, दही काही खाण्यामुळे रेबीज होत नाही. हे याच्याविषयीच्या सगळ्या
लोक लोक खूप पॅनिक झालेले दिसत आहेत, खूप गर्दी होत आहेत. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे की तुम्ही बाजूच्या रुग्णालयात पाठवण्याची वेळ आहे.
हो, आता सध्या आमच्याकडे गाईडलाईन नुसार डोस देण्याची गरज नसते, पण भीतीच्या वातावरणापोटी त्यांना आपण एक डोस देत आहोत ए आर व्हीचा, अँटी रेबीज व्हॅक्सिनचा. वास्तविक आता पीईपी पोस्ट एक्सपोजर प्रोफिलॅक्सिसची या कारणासाठी गरज नाही, मी यांना वारंवार सांगू इच्छिते, कारण हे सगळे स्टडीज असे म्हणतात की यामुळे तुम्हाला होणार नाही, पण त्याकरिता लोकांनी गर्दी केलेली आहे, त्यांना आपण एक अ, खात्री म्हणून एक डोस देत आहोत इथे. जर आता तुटवडा पडला किंवा संपले तर अशा परिस्थितीत आपल्याला यांना पुढेही पाठवावं लागू शकतं.
तर कालपासून प्रचंड गर्दी पाहायला मिळते.
प्रचंड गर्दी आहे, अ, हजारच्या आसपास किंवा जास्तही लोक झाले असतील.
आतापर्यंत आपण दोनशेचा आकडा सांगत होतो, मात्र हजारच्या जवळपास हे सगळे लोक गर्दी झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही अफवा पसरली आणि आता लोक या ठिकाणी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चितच मोहसिन, पण आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर ही माहिती लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.